माजलगाव ग्रामीण रुग्णालय असून अडचण नसून खोळंबा. माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये गैरसोयींचा भडीमार होत असून याकडे आहे तर जिल्हा शल्य चिकित्सक सपशेल दुर्लक्ष करत आहे. तर येथे येणाऱ्या रुग्णांना जे आहे तर गैरसोयीचा भडीमार सोसावा लागत असून माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये वेळेवर डॉक्टर हजर नसतात. तर येथे असणारे वैद्यकीय अधीक्षक मात्र सातत्याने गैरहजर असल्यामुळे जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये गैरसोयींचा भडीमार होत चालला आहे. सध्या जे आहे तर आपण पाहू शकतो की माजलगाव ग्रामीण रुग्णालयाची अवस्था मात्र आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशी झाली आहे. तर येथे असणारे वैद्यकीय अधीक्षक सातत्याने गैरहजर राहत असल्यामुळे यांचं जे आहे ते येथे असणाऱ्या कर्तव्यावर डॉक्टरांवर कसल्याही प्रकारचं नियंत्रण नाही. वैद्यकीय अधीक्षकच जर वेळेवर हजर नसल्यामुळे येथील डॉक्टर मंडळी मात्र स्वतःचा मनमानी कारभार करून पेशंट रेफर करण्याचा कारभार करत आहे. दांडी भादर वैद्यकीय अधीक्षकांच्या मनमानी कारभारामुळे जे आहे त्याचा नाहक त्रास रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकाला सोसावा लागत आहे. तर जे उपचार माजलगाव ग्रामीण रुग्णालयात होते ते उपचार घेण्यासाठी बीड व अंबाजोगाई तसेच औरंगाबाद येथे जे आहे तर रुग्णांना धाव घ्यावा लागते किंवा खाजगी रुग्णालयात त्याचा भुर्दंड भरावा लागत आहे.